नमस्ते, माझं नाव सय्यद शाहबाज फारूक. मी आष्टीमध्ये आहे. माझा कन्स्ट्रक्शनचा बिझनेस आहे. SFJ कन्स्ट्रक्शनमध्ये मी 2020पासून चालू केलेला आहे. आज 3.5 वर्ष झालेले. आता समजे ऑक्टोबरमध्ये 4 वर्ष होऊन जाते. हे तर मी काम केलेलं आहे. आता थोडक्यात म्हटलं तर माझे वडील जे आहे ते इरिगेशनमध्ये ड्रायव्हर होते. आई जी होती ती गृहिणी होते. आम्ही चार जण होतो. त्याच्यामध्ये मोठा भाऊ जे ॲडव्होकेट आहे, दोन नंबरची बहीण आहे, 3 नंबरची बहीण आहे आणि चौथा मी, असे आमचे 4 भाऊ बहिणीचा परिवार आहे आमचा. ह्याच्यामध्ये माझे वडील जे आहे 2018मध्ये एक्सपायर झालेले. तर त्यांच्या अनुस्मृतीमध्ये मी इथं बिझनेस चालू केलेला आहे. आणि घर कसा असतो त्यासाठी मी हे जेवण हे केलेलं नाही का, जे मला 2008पासून मी बाहेर होतो. 2008पासून मी बाहेर, नंतर मला घरच्याचा जो प्रेम जो भेटला तो कोविड काळामध्ये भेटला. आणि तो कोविड काळामध्ये जे भेटल्यानंतर मी हे ठरवलं की इथे मी बिझनेस चालू करणार. जी प्रगती मी पुण्यात करतो ती आष्टीमध्ये आज मी प्रगती केलेली आहे. माझं नाव पण झालेलं आहे आणि सगळ्या गोष्टी चांगल्या प्रकारे होत आहे.
बीड जिल्ह्याच्या आष्टीनगरीतील एक नामांकित इंजिनियर म्हणून शाहबाज फारुक सय्यद यांनी आपली एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. त्यांचे बालपण आणि सुरुवातीचे शिक्षण हे आष्टीमध्येच गेलेले आहे. त्यांचे वडील ड्रायव्हर म्हणून शासनसेवेमध्ये होते, तर आई गृहिणी होत्या. परंतु हे शाहबाज सय्यद साहेब खूप खोडकर होते. त्यांनी अनेक मुलांची भांडणामध्ये डोके देखील फोडलेली होती. परंतु अभ्यासामध्येही ते खूप हुशार होते. म्हणून त्यांचे शिक्षक गाडेकर सर यांनी वडिलांना योग्य ते मार्गदर्शन केले आणि मग त्यांना इतर ठिकाणी शिक्षणासाठी पाठवले. बाहेर गेल्यामुळे त्यांचे जीवनच बदलून गेले. ते इंजिनियर झाले. त्यांच्या या यशामध्ये त्यांच्या भावाचा देखील खूप मोठा वाटा आहे. भावामुळे आपण शिकू शकलो असे ते सांगतात. म्हणून अशा या यशस्वी व्यक्तिमत्वाच्या इंजिनियर शाहबाज सय्यद यांच्या आजवरच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा. News 1 Maharashtra वाहिनीवर.
ही टोटल घर आपण तयार केलेलं आहे. वरच्या लाईनमधले पण आहे. ही हरियाणा राष्ट्राचे, शिरीचे, हे हलगावचे, हे आष्टीमध्येच आहे, हे पण आष्टीमध्ये, हे पण आष्टीमध्ये, हे पनवेलसाठी दिलेले आहे. माझे क्लायंट होते, त्यांना प्लॅन दिलेला होता आपण. हे पण आष्टीमध्ये, हे पण आष्टीमध्ये. हे प्रत्येक गोष्टी सगळे जे आहे प्लॅन सगळे आष्टीमध्येच आहे. हे मंदिरचं पण आपण काम केलेलं आहे. पारगाव जोगेश्वर म्हणून मंदिर आहे, त्याचं पण काम आपल्याकडे आहे. हे मस्जिदचं पण काम आहे आपल्याकडं. त्याच्यानंतर हे बाकीचं घर, धार्मिक स्थळ आणि सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहेत.
बाळाचे पाय पाळण्यात दिसतात आणि मुलं काय करणार, मुलं काय करत आहेत याचं जर बारीक निरीक्षण कोण करत असेल तर ते शिक्षक करतात.
बरं.
कधी काळी एक मुलगा खूप खोडकर होता, उनाड होता, सतत खोड्या करायचा, भांडणं, आणि मग गुरुजींना वाटलं की हा जर आष्टी शहरात राहिला तर आणखी मग तो उनाड बनेल. त्यांनी वडिलांना सल्ला दिला त्यांच्या की त्याला बाहेर ठेवा, तो ॲटोमॅटिक सगळे शिकेल, मग तो चांगला बनेल. अर्थातच हे काही चित्रपटातलं नाही, ही स्टोरी चित्रपटातली नाही, तर ही स्टोरी आहे वास्तवातली. कारण वास्तव जीवनामध्ये अनेक हिरो आहेत की जे स्वतःच्या मेहनतीने चांगलं मार्गदर्शन भेटलं की उत्तम कार्य करतात. अगदी मी बोलतोय आष्टी नगरीतील इंजिनियर शाहबाज सय्यद यांच्याबद्दल. आज या मुलाखतीच्या माध्यमातून इंजिनियर सय्यद साहेबांचा जो काही प्रवास आहे, जीवन प्रवास, तो आपल्याला ऐकायचा आहे. पाहूया आपण नेमकी सक्सेस स्टोरी काय आहे, यशोगाथा काय आहे. साहेब, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत.
नमस्ते.
सुरुवात करूया तिथून. अगदी तुम्ही सांगितलं की वडील तर अगदी इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये अगदी गाडीवर ड्रायव्हर होते नाही का, आणि अगदी आई गृहिणी.
ड्रायव्हर. बरोबर.
तर या आष्टी नगरीमध्ये जे बालपण गेलं, ज्या तुमच्या आठवणीत लहानपणीच्या, त्या सांगा पहिल्यांदा.
नमस्ते. आठवणी, आता माझा जन्म आष्टीमध्येच झाला 19 एप्रिल 1992मध्ये. आता आमच्या कुटुंबात आम्ही 2 भाऊ 2 बहिणी असं आम्ही चौघं बाळ मुलं होते. वडील जे होते ते इरिगेशनमध्ये ड्रायव्हर होते आणि आई जे होते ते गृहिणी होते. तर साधारणपणे आता वडिलांना हे चौघांना पण शिकवणं सोपं नव्हतं, पण तरी पण त्यांच्या जिद्दीवर त्यांनी मोठ्या भावाला ॲडव्होकेट केलं, 2 नंबरच्या बहिणीला MSc math शिकवलं, 3 नंबर बहिणीला BSc शिकवलं आणि चौथा म्हणजे मी, त्याला इंजिनियर केलं आज. तर आता ह्या परिस्थितीमध्ये सगळ्यांनी चांगल्या प्रकारे आम्हाला वडिलांनी जे घडवले ते आम्ही त्यांना हे कधीच विसरू शकत नाही. ह्या गोष्टी ज्या आहे ते खूप इम्पॉर्टन्स आहे आमच्यासाठी. अशा प्रकारे जसं जसं आता आमचे मोठा भाऊ आहे, जसं तो 10वी पासआउट झाला तर त्याला कळालं की वडिलांच्या जे पेमेंटमध्ये चौघांचं काही शिक्षण होणार नाही, तर त्यांनी 10वीनंतरच स्वतःचे पाय धंद्यामध्ये टाकायला चालू केले. म्हणजे स्वतः तो एक टँकर गाडी चालवायचा. म्हणजे तो टँकर गाडी चालवत असताना त्यांनी आमच्या तिघांचं पण सपोर्टिंग केलं. म्हणजे वडिलांनी त्यांनी सपोर्ट केलं की बाबा तुम्ही पापा तुमचं पण राहून द्या आणि मी पण सपोर्ट लावतो, पण ह्याला आपल्या सगळ्यांना शिकवायचं आहे की तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी पण सपोर्ट करेन आणि मी पण माझं शिक्षण करत जाईन त्याच्यावरती. तर अशा प्रकारे मोठ्या भावाने पण आम्हाला साथ दिलेली आहे.
एक जमाना था की शाहबाज बहुत जिगरबाज था, झगडे करता था, नाही का?
हां.
आणि नेहमी काय असतं की लहान मुलं खोडकर असतात, नाही का?
हो, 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 हो.
कारण अशीच मुलं काहीतरी भविष्यामध्ये काहीतरी चांगलं करतात असं म्हणतात, नाही का?
बरोबर.
कारण खोडकर असणं काही गुन्हा नाही, तर ते त्या वयामध्ये ते होतं खरं तर.
बरोबर.
तर तुम्ही मग उल्लेख केला की प्रचंड खोड्या, अगदी भांडणं पण व्हायची बऱ्याच वेळेला, म्हणजे मुला-मुलामध्ये.
हं.
तर कसं नेमकं बालपण होतं ते सांगा.
बालपणमध्ये असं आता माझं शिक्षण बालवाडीमध्ये झालं स्टार्टिंगला. त्याच्यानंतर पहिली ते चौथीपर्यंत जिल्हा परिषद शाळेमध्ये झालं आणि पाचवी ते दहावी इथं श्री गणेश विद्यालय आष्टी तिथं झालं सगळं शिक्षण. तर ह्याच्यामध्ये सर माझं असं जीवन होतं की मुलांनी मला काय म्हटलं, मी त्याला दगडाने मारायचो. अक्षरशः त्याच्या दगडांनी मी डोकं फोडलेले.
म्हणजे भांडणं व्हायची नाही का?
भांडणं व्हायचे, रागीट स्वभाव होता.
म्हणजे रागीट स्वभाव होता.
भांडणं व्हायचे, असे भांडणं व्हायचे की 2 दिवसाला घरी कोणीतरी यायचं घेऊन की तुमच्या मुलांनी आमच्या मुलाला मारलंय.
म्हणजे ते स्वभावच बनला होता खरं.
स्वभाव खूप म्हणजे डेंजर होता.
अच्छा.
हां, ते आता त्याच्यामध्ये फक्त आमचे जे शिक्षणमध्ये गाडेकर सर म्हणून आहे आम्हाला गणेश विद्यालयामध्ये आम्हाला ते मॅथ्स शिकवायचे ते.
गाडेकर सर. अच्छा.
तर त्यांनी चोख नाही का ह्यांना बघितलं होतं, मला माझा स्वभाव बघितलं, प्रत्येक गोष्टी त्यांना माहिती आहे, हा अभ्यास पण करतो, भांडणं तेवढंच करतो.
म्हणजे गणेश विद्यालयातील गणित विषयाचे शिक्षक गाडेकर सर यांनी फक्त गणित शिकवलं नाही, तर तुमच्या आयुष्याचं गणित सुद्धा बदलून टाकलं, नाही का?
गाडेकर सर. गणित पण बदलून टाकलेलं आहे.
त्यांनी ओळखलं की हा पोरगा खोडकर आहे बाबा आणि हा जर इथं ठेवला तर हा आणखी बिघडेल, नाही का?
हां. हं. बरोबर.
तर मग गाडेकर सरांनी कशी कलाटणी दिली ते सांगा.
तर गाडेकर सरमध्ये आता ह्याच्यामध्ये काय झालं, एक अजून एक इफेक्ट असा आहे की आमचे जेवढे स्टाफ होता, आमचे मुख्याध्यापक करपे सर म्हणून होते, त्याच्यानंतर Ijare sir, Bhagat sir, Shahrukh sir, Khade sir, Pawar sir, ह्यांची अशी जेव्हा लंच करायला मीटिंग व्हायची तेव्हा हे डिस्कस चालायचे. तेव्हा हे सगळेजण म्हणायचे हा खोडकर आहे पण हे ह्याच्यात जिद्द आहे, हुशार खूप आहे, फक्त हे त्याच्या संगतीचे जे मुलं आहे त्याच्यामुळे थोडा ही रागीटपणे करतो याने.
हुशार आहे हा.
मग त्यावेळेस गाडेकर सरांनी मग सजेशन केलं होतं, पहिल्यांदा वेळेसच केलं त्यांनी. शाळेमध्ये त्यांनी सायकोलॉजी टेस्ट आणली होती की हो, तर त्याच्यामध्ये त्यांनी मग मला पण बसायला लावलं, त्यांनी बळजबरीनं बसायला लावलं, माझी इच्छा नव्हती.
मानसशास्त्रीय परीक्षा.
आणि त्यावेळेस फीस होती 20 रुपये, तुझी फीस पण मीच भरणार आहे पण तू बस. म्हणलं चालतंय, बसायला बसलो. आम्ही 25 एक जण बसलो. त्याच्यामध्ये माझा रिझल्ट पण एकदम चांगल्या प्रकारे आला, मला त्याच्यामध्ये 93% पडले.
बहुत बढ़िया.
तर त्यावेळेस मला कळालं की आपल्याला पडलेले, आपण पास होणार आहे. आपल्याला मला बाकीचे माहीत नव्हतं की ही कशासाठी करताय, कशासाठी एक्झाम आहे ते माहीत नव्हतं मला. पण जेव्हा रिझल्ट आला तेव्हा मला कळालं की हा शाहबाज सय्यद आहे ना म्हणे, हा डॉक्टर पण होऊ शकतो आणि इंजिनियर पण होऊ शकतो. तर त्यावेळेस आणि माझ्या डोक्यात होतं 11वी 12वी करायची, मी त्याला सोर्समध्ये त्याला लक्ष दिलं नाही.
सरांनी ऑब्झर्व केले की हा मुलगा ह्याच्यावर लक्ष देत नाही आहे, नाही का, ही डॉक्टर होऊ शकतो, इंजिनियर होऊ शकतो, आपल्या शाळेचं नाव हा उंच करू शकतो. पण त्याला मी इग्नोर केलं. त्यावेळेस गाडेकर सरांनी मला परस्पर वडिलाला सांगितलं की तुम्ही घरी या. रविवारचा दिवस होता, मला चांगलं आठवते, 10 वाजता आम्ही, माझे वडील, मी आणि भाऊ मोठा, ही गेलो आम्ही. गेल्यानंतर मला तिथं त्यांनी चहा बी सगळं झालं आमचं. तेव्हा त्यांनी सांगितलं, हे मुलाचे म्हणे हे पेपर आहे म्हणे, मी जे पेपर घेतले होते तर त्या पेपरमध्ये हा मुलगा फेल कुठंच होणार नाही आहे, ही मी माझी गॅरंटी देतो ह्याच्यावरती.
वा,
आणि त्याला आवड आहे 11-12 करायची, पण माझं असं सजेशन आहे की तुम्ही ह्याला इथं टाकू नका, कारण हा भांडखोर आहे प्रत्येक गोष्टी आहे आणि इथला जो सराउंडिंग ॲटमॉस्फिअर जेवढा आहे तेवढं त्याच्या लायकीचं नाही आहे म्हणे. तो जर इथं राहिला तर त्याची जी प्रगती होणार आहे, मी जे बघतोय माझ्या डोळ्यांनी, ते होणार नाही म्हणून तुम्ही काही करून ह्याला बाहेर टाका. बाहेर टाकल्यानंतर तेवढे आमचे 1-1.5 तास गेल्यानंतर वडिलांनी मला माझा पिच्छा सोडला नाही. आपला फॉर्म भरायचा बाहेर, फॉर्म भरायचा, मग ते परेशान झालो आम्ही पण. आता फॉर्म भरायचा तर कशाच भरायचा? मग 11वी 12वीसाठी आम्ही फॉर्म भरायचं ठरवलं. 11वी 12वी फॉर्म भरण्यासाठी आम्ही लातूरला भरलं, पुण्याला भरलं, नगरला भरलं. त्यावेळेस आमचे काका आहे सय्यद शफी म्हणून पुण्यामध्ये असतात ते, तर त्यांनी म्हटलं होतं की ह्याला डिप्लोमा करायचं म्हणे आपल्याला. डिप्लोमा करायचं तर डिप्लोमा म्हटलं तर माझ्या डोक्यात होतं फक्त एकच माहीत होतं तेव्हा, कम्प्युटर इंजिनियर, दुसरं कोणते इंजिनियर माहीत नव्हतं. 2008मध्ये कोणताच इंजिनियर असतो ते माहीत नव्हतं. पण त्यावेळेस मग मला वाटलं, माझ्या डोक्यात होतं कम्प्युटर इंजिनियर करायचं. तो मग आम्ही फॉर्म भरला होता प्रवरानगर लोणीमध्ये, प्रवरानगरची विखे पाटलाची शाळा कॉलेज. त्यावेळेस ही म्हणतात ना डोनेशनचा प्रकार असतो प्रत्येक गोष्टी.
अच्छा, बरं. म्हणजे करायचं होतं कॉम्प्युटर इंजिनिअरिंग नाही का, परंतु आला तिकडे सिव्हिलकडे.
हां हां हो हो सिव्हिलकडे आलो.
एक मला सय्यदजी विचारावं असं वाटतं तुम्हाला की असं म्हणतात की शिक्षकाने ओळखलं की पोरगं हुशार आहे पण थोडा आगाव आहे, तर थोडासा आपण जर ॲटमॉस्फिअर चेंज केला तर हा चांगला बनू शकतो, म्हणजे हा डॉक्टरही होऊ शकतो आणि इंजिनिअरही होऊ शकतो.
हो, इंजिनियर पण होऊ शकतो.
मला एक विचार असं वाटतं की तुमच्या भावाची प्रचंड मेहनत, वडिलांची मेहनत आणि आईचा सांभाळ नाही का, एका चांगल्या कुटुंबात तुम्ही वाढलात, घडलात आणि जर कुटुंबाने गुरुजींनी लक्ष दिलं नसतं तर आयुष्य वेगळंच झालं असतं.
हां, बरोबर.
म्हणजे आज ही जी मेहरबानी आहे ती भाई की, पिताजी की और गुरुजी की, टीचर की.
हां.
तर विचार असं वाटतं की सिव्हिल इंजिनियर झाल्यापासून अगदी या बांधकाम क्षेत्रामध्ये तुम्ही आलात नाही का, कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये, तर म्हणजे प्रवास कसा आहे नेमका, म्हणजे अगदी खडतर आहे का अगदी सहज झाला आहे?
ह्याला प्रवास तुम्ही खडतरच म्हणावं लागेल, कारण की माझं डिग्री झाली, डिप्लोमा झाला 2011मध्ये, डिग्री 2014मध्ये झाली. त्याच्यानंतर मी पुण्याला गेलो जॉबला. जॉबला गेल्यानंतर एकदा फर्स्ट टाईम मी जर पुण्याला गेलो तर मी घाबरलो होतो. सगळे मोठे मोठे बिल्डिंग, आपण छोट्या ह्याच्यातून आलेलो आहे.
पहिलीच वेळ होती.
पहिलीच वेळ होती.
अच्छा.
मी घाबरून गेलो होतो. मी मित्राला कॉल केला की तू कुठं पण ये, कुठं असेल आत्ता मला इथं घ्यायला ये, नाही तर मी इथूनच गाडीने परत चाललो आष्टीला.
म्हणजे त्या त्या महानगराची, पुण्याची तुम्हाला भीती वाटली नाही?
भीती वाटली स्टार्टिंगला.
अच्छा, अच्छा.
मग त्यावेळेस मग असंच कॉन्टॅक्टमध्ये एक मला जॉब भेटली.
एक विचारावंसं वाटते की पहिल्यांदा जेव्हा पुण्यामध्ये गेलात तेव्हा उंच उंच इमारती पाहून भीती वाटली होती.
हं. भीती, भीती.
आज उंच उंच इमारती बांधत आहात.
हो.
<laughs> काय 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 फरक वाटतो आता?
<laughs>
सब कुछ बदल गया नाही का?
आता सगळं काही बदलून गेलं.
अच्छा.
हां, म्हणजे तिथं गेल्यानंतर माझे एक मावशीचे मुलगा आहेत, त्यांनी म्हटलं की तिथं बिल्डर होते एक कडू कन्स्ट्रक्शनमध्ये. त्यांनी तिथं माझे इंटरव्ह्यू अरेंज केला. इंटरव्ह्यू अरेंज केल्यानंतर बिल्डरबरोबरच माझा डायरेक्ट इंटरव्ह्यू झाला.
अच्छा, म्हणजे पुण्यामध्ये ओळखीच्या माध्यमातून आणि तुमच्या शिक्षणाचा बेनिफिट आणि अगदी तुम्हाला तिथं काम करायची संधी भेटली नाही का?
हं, हं.
साधारणतः किती वर्ष पुण्यामध्ये काम केलं आपण तिथं, म्हणजे जॉब केला तिथं आपण?
साधारण मी तिथं 6 वर्ष जॉब केला.
6 वर्ष केला.
हं.
एक विचारावंसं वाटतं की तुम्ही सांगितले कोविडनंतर पूर्ण बदललं खरं तर तुमचंच नाही सगळंच आयुष्य बदलून गेलं.
सगळ्यांचीच. हो.
तर कोविडनंतर अगदी पुण्यामध्ये एवढे चांगले सेटल झाल्यानंतर मग आष्टी शहराची काय निवड करावीशी वाटली, म्हणजे परत गावाकडे काय यावं असं वाटलं?
एक तर आई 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 ही आणि वडील एक्सपायर झाले होते 2018 19 18मध्ये.
अच्छा.
तर त्यावेळेस मग घरी आल्यानंतर एक कोविड असा होता पिरियड का त्यांनी घरच्यांची नाही का जाणीव, जे प्रेम जे मला नाही का 2008 नंतर नाही भेटला.
म्हणजे कोविडने एक दाखवलं की इंसानियत से बढ़कर कोई नहीं है की नाही?
कोणी नाही. हां.
म्हणजे आपली ना माणसं याच्या पलीकडे पैसा नाहीच खरं तर, पैसा शून्य आहे, हे कोविडने दाखवलं आपल्याला नाही का?
कोणीच नाही. काहीच नाही, काहीच नाही. शून्य आहे पैसा. हो, बरोबर.
मला असं वाटतं की देव अल्ला माणसाला त्याची जागा दाखवतोच की बाबा पैसा पैसा करतोस तू, तर पैसा महत्त्वाचा नाही, तर शेवटी आयुष्य पण महत्त्वाचं आहे आणि आपली माणसंही.
बरोबर. नाही आहे, पैसा महत्त्वाचा नाही. बरोबर. जीवन.
अगदी तुमच्या आईसाठी, अगदी वडील तर वारले तुमचे नाही का, आईसाठी कुटुंबासाठी तुम्ही परत आष्टीमध्ये आलात.
हो.
परंतु एक विचार असं वाटतं की आष्टी त्या मानाने पुणे आणि आष्टीची तुलना होऊ शकत नाही, नाही का?
नाही, नाही होऊ शकत.
पण आष्टीमध्ये आपण जर व्यवसाय सुरू केला तर आपल्याला यश मिळेल याची खात्री वाटत होती का?
हो, येणार होते.
काय म्हणजे कशा?
का का त्याच्यामुळे काय होत होतं, कारण की मी एक पुण्यामध्ये काम केल्यामुळे मला कळालं इथं काय आहे आणि आष्टीमध्ये काय आहे.
अच्छा.
त्याप्रमाणे मी बघितलं गेलं की जे पुणे आहे आष्टीपेक्षा 10 वर्ष पुढे आहे.
अच्छा.
ठीक आहे. मग आपल्याला आष्टीमध्ये स्कोप आहे. आपण पण डायरेक्ट आपण 10 वर्ष पाठीमागे येऊन आपल्याला 10 वर्षाचा काय पिरियड होणार होता, काय गोष्टी होणार होत्या, ही गोष्टी मला इथं आष्टीमध्ये माहीत होते.
अच्छा.
त्या हिशोबाने मी म्हणलं आष्टी आपण बेटर चॉईस करू, आपण काही हरकत नाही.
आष्टीमध्ये आलात तुम्ही, आलात, तुम्ही पाहिलं आणि तुम्ही जिंकला. आज या ठिकाणी इंजिनियर शाहबाज सय्यद असं म्हटल्यानंतर अगदी क्वालिटीचं अतिउत्तम उदाहरण आहे नाही का.
येस.
अगदी मी तर म्हणेल की आज खेड्यापाड्यातपर्यंत नाव गेले आता, कारण बांधकाम करायचे म्हणजे अगदी इंजिनियर सय्यद यांच्याकडनंच.
येस, गेलेले. हो. गेले, हो.
तर काय कुठल्या कुठल्या बाबींकडे लक्ष देता बांधकाम करताना किंवा कन्स्ट्रक्शन उभा करताना?
आता कन्स्ट्रक्शन उभा करताना इथं जे आहे टेक्निक आहे सगळं गाव गाव लेवलची टेक्निक होती. आता पुण्याचं म्हणलं तर थोडं आम्हाला टेक्निकलच प्रत्येक गोष्टी आम्हाला टेक्निकल वाईज काम करावं लागायचं. म्हणजे आमची चेकलिस्ट असायची की हे मिस्त्रीने हे केलेलं काम बरोबर आहे का, तिथं आम्ही टिक करायचो की बाबा ही फुटिंग बरोबर केलेली आहे का, ह्यांनी स्टील बरोबर केलेलं आहे का. आता तिथं नवीन तिथं सिस्टम आहे स्टॅगर्ड करायची सिस्टम असते, इथं ते नाही आहे. किंवा रिंग करायचे जे 135 डिग्रीवर ते बेंड करावं लागते, इथं ह्या गोष्टी नाही आहे. मग मी तेच गोष्टी ऑब्झर्व केल्या इथं आणि तेच गोष्टी माझे इम्प्लिमेंट केल्या मी कामामध्ये.
म्हणजे पुण्यामध्ये जे काही तुम्ही उत्तम दर्जाचं काही जे काही द्यायचात तोच दर्जा इथं तुम्ही देत आहात आणि म्हणून इथल्या लोकांना, इथल्या परिसरातील लोकांना तुम्ही आपलेसे वाटतात, कारण प्रसिद्धी विनाकारण होत नाही, नाही का.
हम्म. इथं द्यायचा प्रयत्न केला. बरोबर, बरोबर.
मला असं वाटतं की काम कामाचा गुरु असतो.
बरोबर.
चांगलं काम केलं तर तुमच्याकडे पाहताना अगदी लोक रिस्पेक्टली बघतात, नाही का नाही.
बरोबर.
मग त्यामध्ये दूरचा लांबचा नसतो तो, कारण लोकांना काम पाहिजे असतं.
नसतो. या.
तर आज नेमके काय म्हणजे काय परिस्थिती, नेमके कुठं कुठं काम सुरू आहे, कशा प्रकारचा रिस्पॉन्स असतो लोकांचा?
आता लोकांना रिस्पॉन्स म्हणले काहीतरी हा जो इंजिनियर आहे ना काहीतरी वेगळं करतोय.
या
ठीक आहे. ही जी गोष्ट जी आम्ही पुण्याला बघतो ते आज आम्हाला आष्टीत बघायला भेटते.
बहुत बढिया.
मग त्या हिशोबाने लोकांचं ऑब्झर्वेशन असं आहे की हा ही थोडासा महाग असून दे, ह्याची टेक्निक खूप वेगळी आहे, काम तर करायचं ह्याच्याकडूनच करायचं, अशी गोष्ट झालेली आहे.
तंत्रज्ञान चांगलं वापरायचं, हुशार आहात तुम्ही, कुशाग्र आहात, नॉलेज आहे आणि पुण्यामध्ये 5-7 वर्ष अनुभव घेतला आहे, त्याच्यामुळं तिथला अनुभव, तिथलं टेक्निक इथं आज या आष्टी शहरामध्ये या तालुक्यात तुम्ही वापरत आहात आणि लोकांना तुम्ही हवेशे वाटतात, नाही का.
येस. बरोबर. Yes sir.
Sir एक विचार असं वाटतं की आज ज्या वडिलांनी ड्रायव्हिंग केली गाडीवर, आज वडील तर नाही आहेत, नाही का.
हं, हं. हं.
आज या ठिकाणी रमजानचा हा पवित्र महिना आहे आणि या पवित्र महिन्यामध्ये तुमची मुलाखत घेत आहे. आज एक विचार असं वाटतं अगदी मनातून की या पूर्ण यशाचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता?
हं, हं. आई-वडिलांना.
रमजानच्या या पवित्र महिन्यामध्ये नेक दिलाने कामं करणारे एक नेक इन्सान इंजिनियर शहाबाज सय्यद. निश्चितपणे मला असं वाटतं की शहाबाज तर आहेच, पण जिगरबाज पण आहेत, नाही का.
येस.
कारण आई आणि वडिलांचं नाव झालं पाहिजे, कारण त्यांचा स्वभाव असा आहे की आपल्याला पैसे तर कमवायचे आहेतच, परंतु ते चुकीच्या मार्गाने नाही, नाही का.
नाही, नाही.
अल्लाला जे आवडेल त्यानुसारच आपल्याला वागायचं आहे, कारण अल्लाह देव त्यांनाच देतो ज्यांचा दिल साफ आहे, <laughs> नाही का.
बरोबर, बरोबर.
जो नेक दिल आहे, जो नियत त्याची चांगली आहे अशा व्यक्तीला.
नियत.
आणि मला असं वाटतं की उद्योग क्षेत्रामध्ये फार चांगल्या पद्धतीने काम करत असलेले इंजिनियर साहेब यांची मुलाखत तुम्हाला आवडली असेल. तरुणाईने सुद्धा त्यांचा आदर्श घ्यावा, कारण काम करताना लोक जात धर्म पाहत नाही, तर लोक पाहतात तुमची क्वालिटी आणि क्वालिटी आपण सांभाळली पाहिजे.
नाही नाही, क्वालिटी बघ.
निश्चितपणे अगदी क्वालिटीचं काम करणारे क्वालिटी व्यक्तिमत्व इंजिनियर सय्यद साहेब यांची घेतलेली मुलाखत तुम्हाला आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.
सगळ्यांना माझ्या परिवाराकडून, माझे हिंदू आणि मुस्लिम बांधवांना खूप खूप इच्छे, खूप खूप शुभेच्छा. तुमचे जीवन खूप सुखाने जावं, तुमचे सगळे गोष्टी चांगले चांगले होत जावं. जे आज मी आहे ते प्रत्येक जे जे गरजवंत मुलं आहे, जे कष्टाळू आहे त्यांना पण हे 100% माझे ही जर आवडलं असेल तर मोटिवेट झालेलं असेल तर 100% हे तुम्ही बिझनेसकडेच वळा, नोकरीकडे जाऊ नका. जो उद्योग देऊ शकतो प्रत्येक तो जण सगळेजण घडू शकतात. जर आपण हे केलं उद्योगाकडे तर आपला महाराष्ट्र पण घडू शकतो. त्याच्यामुळं सगळेजण उद्योगाला जावं हीच माझी नम्र विनंती तुम्हाला.